शीला कांबळे बेस्ट ऑफ the sister आरोग्यदायी सेवा केल्याबद्दल सन्मान. संसाराचा गाडा हाकत आपल्या घराकडे आणि मुलाबाळांकडे लक्ष देत आपले काम करून आर ए एन एम हे शिक्षण पूर्ण करत एका प्रायव्हेट शिक्षिका यांची आरोग्यदायी सेवा शीला कांतीलाल कांबळे यांनी केली आहे. शिक्षक नेते विश्वनाथ अण्णा मिरजकर, कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी अंकलखोप यांच्या पत्नी सुमन विश्वनाथ मिरजकर काही दिवसापूर्वी आजारी होत्या. त्यांच्या देखभालीसाठी सिस्टर शीला कांबळे यांना नेमण्यात आले होते. शीला कांबळे यांनी सुमन मिरजकर यांची चांगली सेवा करून त्यांना आरोग्यदायी अशी सेवा पुरवल्याने आज सुमन मिरजकर या ठिकाणी आल्या आहेत. त्यामुळे शीला कांतीलाल कांबळे यांना शिक्षक नेते विश्वनाथ मिरजकर यांनी बेस्ट ऑफ the sister हे सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करून गौरव केला. यावेळी शिक्षक नेते विश्वनाथ मिरजकर, cooperative credit society vice chairman Nikhil Mirajkar, सल्लागार प्रकाश मिरजकर, आदर्श शिक्षिका राज्य पुरस्कार सुरेखा मिरजकर आणि शीला कांबळे यांचे पती कांतीलाल कांबळे हे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.